नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी लसावि आणि मसावि वरील काही उदाहरणे. हो मित्रांनो, मागील वर्षी म्हणजेच पोलीस भरतीमध्ये जे काही पी वाय क्यू आहे, अंकगणिताचे पी वाय क्यू आहे, त्याचा आपण सराव या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, तुम्हाला हा प्रश्न नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, लसावि आणि मसावीचे पी वाय क्यू आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये दिला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका संख्येला पस्तीस, छप्पन आणि एक्क्याण्णव भागले असता, एका संख्येला पस्तीस, छप्पन आणि एक्क्याण्णव ने भागले असता बाकी नेहमी सात राहते. ठीक आहे, बाकी किती राहते? नेहमी सात राहते. तर अशी लघुत्तम संख्या कोणती? ठीक आहे, तुम्हाला इथे चार पर्याय दिले आहे, चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार, चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा. आता पहिला क्रमांक आहे छत्तीस चाळीस, छत्तीस पंचेचाळीस, यानंतर छत्तीस सत्तेचाळीस आणि छत्तीस चोपन्न. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, एका संख्येला पस्तीस, छप्पन आणि एक्क्याण्णवने भागले असता बाकी नेहमी किती उरते? सात उरते. तर ती संख्या कोणती? ठीक आहे, मग आता सुरुवातीला यांचा काढून घ्या लसावी. पस्तीस, छप्पन आणि एक्क्याण्णवचा तुम्हाला काढून घ्यायचा आहे लसावी. आता लसावी काढण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. अशी संख्या बघा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाते. समजा आपण सात घेतली, सात पाच पस्तीस, साती आठी छप्पन आणि तेरा साती एक्क्याण्णव. ठीक आहे, सातनी आपण पस्तीसला भाग दिला तर पाच उरतात, सातनी आपण छप्पनला भाग दिला तर आठ उरतात. ठीक आहे, आणि सातनी आपण एक्क्याण्णवला भाग दिला तर तेरा उरतात. म्हणजे पाच सात पस्तीस, आठी साती छप्पन, तेरा साती एक्क्याण्णव. परत बघा, अशी संख्या कुठली आहे का की त्या संख्येनं पाच, आठ आणि तेराला भाग जातो? नाही मित्रांनो, अशी कुठलीच संख्या नाही आहे. मग काय करायचा, या सर्वांचा करा गुणाकार. सात गुणिले पाच गुणिले आठ गुणिले तेरा. ठीक आहे, सात गुणिले पाच गुणिले आठ गुणिले तेरा या सर्वांचा तुम्हाला करायचा आहे गुणाकार. गुणाकार केल्यास तेरा आठी तेरा आठी एकशे चार. ठीक आहे, तेरा साती एक्क्याण्णव, तेरा आठी एकशे चार, एकशे चार गुणेला पाच म्हणजेच पाच चौक वीसशे शून्य हातचे दोन पाच शून्य शून्य आणि दोन आणि पाच एक पाच गुणिले सात, सात शून्य शून्य सात दोन चौदाशे चार हातचाला एक, सात पाच पस्तीस आणि एक छत्तीस, म्हणजे यांचा लसावी येत आहे मित्रांनो छत्तीस चाळीस, यांचा लसावी येत आहे छत्तीस चाळीस. पण अशी संख्या कोणती आहे की बाकी नेहमी किती उरत आहे, सात उरत आहे, म्हणजे येणाऱ्या लसावीमध्ये सात तुम्हाला मिळवायचं आहे, म्हणजेच किती होतात तीन हजार सहाशे सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. सुरुवातीला लसावी काढा आणि येणाऱ्या लसावीमध्ये जी बाकी उरते ती काय करायची तुम्हाला बेरीज करायची आहे, ॲड करायची आहे, तुम्हाला उत्तर मिळेल पर्याय क्रमांक तीन, तीन हजार सहाशे सत्तेचाळीस. तर हा होता आपला अत्यंत सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा, पुणे ग्रामीण पोलीस, पुणे लोहमार्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न असा आहे, दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव, ठीक आहे, दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव आणि मसावी सोळा आहे, मसावी आहे सोळा, दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव आणि मसावी आहे सोळा, त्यापैकी एक संख्या चौसष्ट असल्यास, एक संख्या चौसष्ट असल्यास दुसरी संख्या किती, असा हा प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आता असं एक्झाम्पल दिलं असताना, असं उदाहरण दिलं असताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सूत्र वापरायचं आहे. लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, या उदाहरण या सूत्राचा वापर करून तुम्हाला दिलेलं उदाहरण काढायचं आहे. लसावी किती रे, लसावी आहे एकशे ब्याण्णव गुणिला मसावी किती आहे सोळा आहे, बरोबर. आता पहिली संख्या चौसष्ट आहे, हे लिहित न लिहिता इथे डायरेक्ट लिहून टाका, म्हणजे भागेला करा, इकडे गुणेला आहे, इकडे आल्यावर भागेला होईल. सोळा एक सोळा, सोळ चौक चौसष्ट आणि एकशे ब्याण्णवनी जर चार, एकशे ब्याण्णवला जर चारनं भाग दिला तर चार चौक सोळा, उरले किती तीन, ठीक आहे, चार चौक सोळा उरले किती तीन, तीन आणि दोन म्हणजे बत्तीस, आठ चौक बत्तीस म्हणजेच उत्तर किती येणार, दुसरी संख्या किती येणार अठ्ठेचाळीस येणार, पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला आता हे मी सूत्र वापरलं यातलाच तुम्हाला फास्ट रीतीने सॉल्व करायचं असेल तर लसावी गुणिला मसावी, लसावी गुणिले मसावी भागीला दिलेली संख्या किती आहे, चौसष्ट आहे. दिलेली एक संख्या, दुसरी संख्या तुम्हाला काढायची आहे. मग बघा सोळा एक सोळा, सोळ चौक चौसष्ट, एकशे ब्याण्णवला चारने भाग दिल्यास, चारने जर एकोणीसला भाग दिल्यास चार चौक सोळा, एकोणीसमधून सोळा गेल्या तीन उरतात, राहिले किती बत्तीस, आणि चार आठ बत्तीस म्हणजेच किती येत आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस येत आहे. पर्याय क्रमांक चौथा. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, चंद्रपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न काय म्हणतो बघा, एका डब्यात काही चॉकलेट आहेत, बारा मुलांना प्रत्येकी सारखे चॉकलेट वाटले. ठीक आहे, एक चॉकलेटची बॉक्स आहे, चॉकलेटची भरणी आहे, त्या चॉकलेटच्या भरणीमध्ये काही चॉकलेट आहे. ठीक आहे, आता त्या चॉकलेटा वाटल्या कशा ते लक्षात घ्या. बारा मुलांना प्रत्येकी सारख्या चॉकलेटा वाटल्या. ठीक आहे, बारा मुले आहे, बारा मुलांना प्रत्येकी चॉकलेटा सारख्या वाटल्या. आता किती चॉकलेटा वाटल्या ते आपणास माहीत नाही, मग लक्ष द्या. बारा मुलांना समान चॉकलेटा वाटल्यास, सारख्या चॉकलेटा वाटल्यास तर आठ चॉकलेटा उरतात. ठीक आहे, बारा विद्यार्थ्यांना समान चॉकलेटा वाटल्या, आता किती वाटल्या ते माहीत नाही. बारा विद्यार्थ्यांना समान चॉकलेटा वाटल्यानंतर चॉकलेटा किती उरत आहे, आठ चॉकलेट उरत आहे. तर डब्यातील चौदा मुलांना सारखे चॉकलेट वाटले. आता बघा, समजा चौदा मुलांना जर सारखे चॉ चॉकलेट वा वाटले तर दहा चॉकलेट उरतात. ठीक आहे, जेव्हा डब्यामध्ये काही चॉकलेट आहे त्याच्यापैकी बारा मुलांना जर चॉकलेटा वाटल्या तर उरतात किती, आठ. आणि चौदा मुलांना जर चॉकलेटा वाटल्या तर उरतात किती, दहा. ठीक आहे, बारा मुलांना प्रत्येकी चॉकलेटा वाटल्या तर आठ चॉकलेट उरतात आणि डब्यातील चौदा मुलांना सारखे चॉकलेट वाटले तर किती उरतात, दहा उरतात. आता यांचा फरक प्रत्येकामध्ये कितीचा फरक आहे, चारचा फरक आहे. ठीक आहे, तुम्हाला फरक सुरुवातीला काढून घ्यायचा आहे. बारा बारा चॉकलेटा वाटल्या तर आठ उरतात, चौदा वाटल्या तर दहा उरतात, म्हणजे दोघांमध्ये चारचा फरक आहे, हे लक्षात ठेवा. <clears throat> तर तुम्हाला म्हटलं आहे की तर त्या डब्यात एकूण किती चॉकलेटा आहे. ठीक आहे, चंद्रपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न. बघा, आता उदाहरणाला बघून घाबरायचं काहीही कारण नाही आहे. तुम्हाला जेवढा मोठा प्रश्न दिलेला राहतो त्या तेवढंच त्याचं सोपे उत्तर असते. बघा काय म्हटलं आहे, की एका डब्यामध्ये काही चॉकलेट आहे. ठीक आहे, आता काही चॉकलेट आहे हे आपणास चॉकलेटा किती आहे ते माहीत नाही, तेच आपल्याला काढायचं आहे. मग बघा, जेव्हा चौदा चॉकलेटा वाटल्या, जेव्हा बारा जेव्हा बारा मुलांना चॉकलेटा वाटल्या तेव्हा आठ उरतात आणि चौदा मुलांना वाटल्या तेव्हा दहा उरतात. ठीक आहे, हे आहे मुले आणि ही आहे उरलेली चॉकलेटे. ठीक आहे, बारा मुलांना वाटल्यास आठ उरतात आणि चौदा मुलांना वाटल्यास दहा उरतात. ठीक आहे, यांचा फरक कितीचा आहे? चारचा आहे. आता तुम्हाला बारा आणि चौदाचा काढायचा आहे लसावी. बारा आणि चौदाचा लसावी काढण्यासाठी बघा कोणती संख्या आहे सर्वात लहान? दोन आहे. दोननी भाग दिल्यास इथे सहा, इथे सात, साईन दोने बारा, बारा साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, लसावी आपला आला चौऱ्याऐंशी. पण तुम्हाला उरलेल्या चॉकलेटा फरक कितीचा आहे? चारचा आहे. म्हणजे चौऱ्याऐंशीमधून चार वजा करायचे आहे, किती उरतात? ऐंशी. म्हणजेच मुलांनो डब्यामध्ये एकूण चॉकलेटा किती आहे? ऐंशी आहे. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे? बारा आणि चौदाचा लसावी काढा. आलेल्या लसावीमधून या दोघांचा फरक जो आहे फरक तुम्ही काय करा, वजा करा, म्हणजे येणारे उत्तर काय राहील? ऐंशी. हीच ऐंशी काय आहे? चॉकलेटा असणाऱ्यांची संख्या आहे. म्हणजे भरणीमध्ये डब्यामध्ये एकूण किती चॉकलेट आहे? ऐंशी चॉकलेट आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, हा प्रश्न तुम्हाला अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आता प्रश्न काय म्हणतो बघा, एका करंडीतील फुलांच्या प्रत्येकी आठ, सहा किंवा अठरा प्रमाणे माळा करायच्या झाल्यास प्रत्येक वेळी दोन फुले कमी पडतात. ठीक आहे, फुलांपासून माळ तयार करायची आहे. ठीक आहे, फुलांपासून एका करंडीतील फुलांच्या प्रत्येकी आठ, सहा आणि अठरा, आठ, सहा, आठ, सहा आणि अठरा याप्रमाणे माळा करावयाच्या झाल्यास, म्हणजे एका माळेमध्ये आठ फुले, एका माळेमध्ये सहा फुले, एका माळेमध्ये अठरा फुले, असे करता करता प्रत्येक वेळेस काय होतात, दोन फुले कमी पडत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला विचारलं मित्रांनो, तर करंडीत कमीत कमी किती फुले असतील? आता कमीत कमी म्हटल्यानंतर तुम्हाला यांचा काढायचा आहे लसावी. लसावी काढण्यासाठी दोन भाग द्या, दोन्ही याला भाग दिल्यास चार, इथे तीन, इथे नऊ. परत तीनने भाग दिल्यास आता तीनला चारने, तीनने चारला भाग जात नाही म्हणून चार जसंच्या तसा, तीनने इथे भाग दिल्यास एक आणि तीनने इथे भाग दिल्यास तीन. ठीक आहे, तीन दोन्ही सहा, सहा चौक चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर. ठीक आहे, लसावी आला बहात्तर, पण प्रत्येकी वेळीस दोन फुले कमी पडत आहे, म्हणजेच दोन काय करा यामधून वजा करा, म्हणजेच किती सत्तर फुले, पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे, अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न काय म्हणतो बघा, तीन मित्र अ ब क एका वर्तुळाकार मैदानाभोवती बसून धावून सॉरी तीन मित्र एका वर्तुळाकार मैदानाभोवती धावून एक फेरा अनुक्रमे बारा, अठरा आणि वीस, बारा, अठरा आणि वीस याप्रमाणे बारा, अठरा आणि वीस सेकंदात पूर्ण करतात. ठीक आहे, तीन मित्र आहे ते असे सर्क्युलर काय होत आहे, धावत आहे. एका मित्राला बारा सेकंद लागतात, ठीक आहे, दुसऱ्या मित्राला पूर्ण राऊंड मारायला अठरा सेकंद लागतात आणि तिसऱ्या मुलाला पूर्ण राऊंड मारायला वीस सेकंद लागतात. हे मित्र किती मिनिटानंतर तिघे पा प्रारंभ बिंद बिंदूत प्रारंभ बिंदूत भेटतील. ठीक आहे, म्हणजे बघा तीन मित्र आहे इथे, हा राऊंड आहे इथे, तीन मित्र आहे, एक दोन तीन, यांनी स्टार्ट केलं रनिंग करायला, गोल राऊंड करायला. तर एक मित्राला पूर्ण राऊंड मारायला बारा सेकंद लागतात, दुसऱ्याला अठरा लागतात आणि तिसऱ्याला वीस सेकंद लागतात. तर तीनही मित्र असे धावत असताना ते तीनही मित्र किती मिनिटानंतर एकमेकांना भेटतील असा प्रश्न दिला आहे आणि तुमच्याकडे चार ऑप्शन आहे. ठीक आहे, जेव्हा अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो तेव्हा तुम्हाला यांचा काढायचा आहे लसावी. कोणाचा? बारा, अठरा आणि वीसचा लसावी काढा. लसावी काढण्यासाठी अशी संख्या बघा की त्यांनी त्या संख्येने या तिघांनाही भाग जाते. मग अशी आहे का? आहे. कोण? दोन. दोन्ही भाग दिल्यास इथे सहा, इथे नऊ, इथे दहा. परत बघा तीनने भाग दिल्यास तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. आता तीनने दहाना भाग जात नाही, मग दहा जसाच्या तसा. परत बघा दोननी भाग दिल्यास इथे एक, तीन आणि इथे पाच. ठीक आहे, तीन दोन्ही सहा, साईन दोन्ही बारा, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस पाच एकशे ऐंशी, छत्तीस पाच एकशे ऐंशी. आता हे झाले सेकंड, पण तुम्हाला उत्तर मिनिटामध्ये विचारलेलं आहे, म्हणून सेकंदचं रूपांतर मिनिटमध्ये करण्यासाठी साठने याला भागा. साईन त्रिक अठरा म्हणजेच तीन मिनिटे, पर्याय क्रमांक एक. म्हणजे तीनही मित्र तीन मिनिटानंतर एकमेकांना भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये लसावि आणि मसावि यावरील P Y Q अंकगणिताचे P Y Q police भरतीमध्ये विचारण्यात आलेले P Y Q बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.